श्रोते हो नमस्कार. आकाशवाणीपुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाच्या विशेष वार्ता या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. श्रोते हो, गेला महिनाभर आपण देश म्हणून एका वेगळ्या परिस्थितीतनं आपण जातो आहोत. महिन्याभरापूर्वी झालेला पहलगाम हल्ला आणि त्यानंतर आपल्या सैन्यदलांनी राबवलेलं ऑपरेशन सिंदूर या सगळ्याच घडामोडींचे केवळ देशातच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरही अनेक पडसाद उमटले आणि यापुढेही पडसाद उमटत राहणार आहेत. याच सगळ्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन सिंदूरचं यश आणि त्याचे आंतरराष्ट्रीय पातळीवर आगामी काळात होणारे परिणाम या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्याकडे आले आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे तज्ज्ञ Doctor Shailendra Deolankar sir. Doctor Shailendra Deolankar हे राज्याच्या उच्च शिक्षण विभागाचे संचालक आहेत आणि त्याचबरोबरीनं जागतिक घडामोडींचा त्यांचा मोठा अभ्यास आहे. त्या संदर्भातले त्यांचे विचार आणि भूमिका सातत्यानं ते लेखांच्या, व्याख्यानांच्या माध्यमातून मांडत असतात. शैलेंद्र सर, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, मुलाखतीच्या सुरुवातीलाच माझा पहिला प्रश्न असा असेल की ऑपरेशन सिंदूरचं यश हे नव्या भारतासाठी किंवा बदलत्या भारतासाठी किती महत्वाचं आहे असं आपल्याला वाटतं?
हे अनेक दृष्टिकोनातनं महत्वपूर्ण आहे, कारण ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जो संघर्ष भारत आणि पाकिस्तानमध्ये प्रामुख्याने, खरं तर आपल्या संघर्षाचं म्हणजे ऑपरेशन सिंदूरचं उद्देश हा पाकिस्तान विरुद्ध संघर्षाचा नव्हता. त्याचा उद्देश हा प्रामुख्याने ज्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटना आहेत आणि ज्यांची प्रामुख्याने प्रशिक्षण स्थळं ही पीओकेमध्ये आणि पाकिस्तानमध्ये इतरत्र आहेत ते उद्ध्वस्त करणं, म्हणजे हा state versus non state actor असा संघर्ष होता. हा स्टेट व्हर्सेस स्टेट म्हणजे भारत विरुद्ध पाकिस्तान अशा स्वरूपाचा संघर्ष नव्हता.
बरं.
त्यामुळे या संघर्षादरम्यान आपण पूर्ण काळजी घेतलेली होती की कोणत्याही पद्धतीने सर्वसामान्य नागरिकांची जीवित आणि वित्तहानी होणार नाही. त्याचप्रमाणे पाकिस्तानचे जे लष्करी तळं आहेत त्यावरती आपण कोणत्या पद्धतीने इजा पोहोचवणार नाही.
हो.
आमचा उद्देश हा स्पष्ट होता. आम्हाला केवळ पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांची लष्करी तळं जी होती, त्यांची जी प्रशिक्षण स्थळं होती ती आम्हाला उद्ध्वस्त करायची होती. जैश ए मोहम्मद असेल, लष्कर ए तय्यबा असेल, आणि म्हणून आपण पंजाबमधल्या बहावलपूरमध्ये जो जैश ए मोहम्मदचा गड मानला जातो त्याला उद्ध्वस्त केलं.
बरं. हो. बरं.
त्यामुळे तसंच लष्कर ए तय्यबाचं सुद्धा एक मोठं प्रशिक्षण स्थळ आपण उद्ध्वस्त केलं. त्यामुळे या बाबतीमध्ये एक आपण उत्तम संदेश जगाला दिला. भारत एक जबाबदार आणि संयमी देश आहे. भारताला युद्ध नको आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरनं सातत्याने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
हो हो.
आजचं युग हे युद्धाचं युग नाही आहे.
खरं.
आजचं युग हे शांततेचं युग आहे, संवादाचं युग आहे. भारत सातत्याने संवादावरती आणि शांततेवरती भर देणारा देश आहे. भारताची भूमिका या स्वरूपाने राहिलेली आहे. मात्र जर तुम्हाला सातत्याने अशा स्वरूपाचा त्रास होत असेल तर भारत हे देखील दाखवून द्यायला कमी करणार नाही की आमच्या संयमाची एक पातळी आहे.
खरं.
आम्ही आता तुम्ही आम्हाला सातत्याने, ज्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जो शब्द वापरला न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग, तुम्ही जर आम्हाला अशा स्वरूपाने आमच्यावर दबाव टाकत असाल की आम्ही दहशतवादी हल्ले करत राहू आणि तुम्ही परतवार नाही करायचा आणि तुम्ही परतवार केला तर आम्ही अण्वस्त्रांनी तुमच्यावरती हल्ला करू, या दबावामध्ये सातत्याने आपण राहत गेलो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
या दबावातनं पहिल्यांदा भारताला बाहेर काढण्याचा प्रयत्न ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून झाला.
खरं.
त्याचप्रमाणे ऑपरेशन सिंदूर हे भविष्यामध्ये भारताच्या दहशतवादाच्या प्रतिरोधनाचं अधिकृत धोरण असेल हे आपण जाहीर केलं आणि ते स्थगित केलेलं आहे. ते आपण पूर्णपणे थांबवलेलं नाहीये. आपण बघतो आहोत पाकिस्तानच्या एकूणच हालचालींवरती आपलं बारीक लक्ष आहे. भविष्यामध्ये कशा पद्धतीचे प्रतिसाद पाकिस्तानकडनं दिले जातात हे आपण पाहणार आहोत आणि त्याच्या आधारावरती त्याची भविष्यातली रूपरेषा जी आहे ती ठरली जाणार आहे. यातला दुसरा अत्यंत महत्वाचा संदेश जो आपण आपल्या नव्या भारतासाठी देतोय ते म्हणजे या संघर्षामध्ये आम्ही भारतीय बनावटीची शस्त्रास्त्र वापरली, आम्ही आयुध वापरली आणि त्यामध्ये प्रामुख्याने विशेष उल्लेख करावा लागेल तो ब्राह्मोस क्षेपणास्त्राचा, जे आपण रशियाबरोबर आपला संयुक्त प्रकल्प जरी असला तरी त्याचं उत्पादन भारतामध्ये होतंय आणि त्याच्याच हल्ल्याने आपण सरगोधासारखा पाकिस्तानचा जो मिलिटरी एअरबेस आहे तो आपण ज्या पद्धतीने उद्ध्वस्त केला त्याच्यातनं ब्राह्मोसचं क्षमता आपल्याला कळून चुकली.
खरंय, खरंय.
दुसरं, आपण आकाश सारखं क्षेपणास्त्र वापरलं. त्याचप्रमाणे नुकतंच आपण रशियाकडनं एक एस फोर हंड्रेड नावाची अँटी बॅलिस्टिक मिसाईल सिस्टम घेतली. या सगळ्यांमुळे आपण पाकिस्तान पुरस्कृत ड्रोन हल्ले असतील, क्षेपणास्त्र हल्ले असतील, हे केवळ परतून लावले नाही तर सर्वसामान्य भारतीयांच्या जीविताचं रक्षण केलं. त्यामुळे भारतीय बनावटीच्या शस्त्रास्त्रांची क्षमता तपासणं, तसंच भारत आता जागतिक शस्त्रास्त्रांच्या व्यापारामध्ये एक आयातदार देश म्हणण्यापेक्षा एक निर्यातदार देश म्हणून कसा पुढे येतो आहे याचं दर्शन जगाला झालं. तर मला असं वाटतं की अनेक दृष्टिकोनातनं हा संघर्ष जो आहे हा केवळ पाकिस्तानला संदेश देणारा नव्हता, तर हा त्याचबरोबर चीनला, म्हणजे जे भारताला कुरघोड्या करून अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात अशा देशांना हा संदेश होताच, परंतु जगाला पण आम्ही एक संदेश दिला की आम्ही देखील शांतताप्रिय जरी असलो, संयमी असलो, जबाबदार असलो तरी आमच्या संयमाची तुम्ही परीक्षा पाहू नका आणि आम्ही आमचं रक्षण करण्यासाठी पूर्णपणे समर्थ आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आपण या संपूर्ण संघर्षामध्ये आपली भूमिका राहिली आहे.
खरंय सर, अगदी तुम्ही आता ओझरता जो स्पर्श केलात वेगवेगळ्या मुद्द्यांना, तर आपल्या माननीय पंतप्रधानांनी त्यानंतर जे राष्ट्राला संबोधन केलं त्यातनं तीन महत्वाचे सूत्र, देशाची सूत्र म्हणून त्यांनी जी जाहीर केली की कुठलाही दहशतवादी हल्ला हा आम्ही ऍक्ट ऑफ वॉर असं समजू, त्यानंतर न्यूक्लिअर ब्लॅकमेल, कुठल्याही अण्वस्त्रांची धमकी आम्हाला चालणार नाही, आणि दहशतवादी संघटना किंवा दहशतवाद, दहशतवादी आणि दहशतवादी पुरस्कृत सरकार ही आम्ही एकच मानू. हा सुद्धा एक जगाला खूप थेट लाऊड अँड क्लिअर म्हणतो आपण तसा एक संदेश होता. ते किती आगामी काळात किती महत्वाचं ठरणारी आपली भारताची ही भूमिका.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला भारत आणि पाकिस्तान दोघे अण्वस्त्रधारी देश झाले.
हम्म, हम्म.
दोघांनी उघडपणे घोषित केलं की आमच्याकडे अण्वस्त्र आहेत.
हो.
त्यावेळेला भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होते.
हम्म हम्म
आपण अणुपरीक्षण केल्यानंतर भारत हा पहिला आणि एकमेव जगातला देश आहे की ज्याच्याकडे अण्वस्त्र पण आहेत आणि अणुधोरण पण आहे.
हम्म हम्म बरोबर.
आपण एक न्यूक्लिअर पॉलिसी अटल बिहारी वाजपेयींनी भारतीय संसदेमध्ये घोषित केली आणि त्यामध्ये आपण स्पष्ट सांगितलं की आमचा एकूणच न्यूक्लिअर प्रोग्राम हा कोणाला धोका पोहोचवण्यासाठी, कोणाला इजा पोहोचवण्यासाठी किंवा अण्वस्त्रांनी पहिले हल्ला करण्यासाठी नाहीये.
हम्म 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 बरोबर.
तर जर आमच्यावरती कोणी हल्ला केला तर त्याचा प्रतिहल्ला करण्यासाठी आमचा प्रोग्राम आहे, म्हणजे ज्याला रिटॅलिएशन आपण म्हणतो. दुसरा मुद्दा असा आपण सांगितलं की आम्हाला आमच्या रक्षणासाठी जेवढे शस्त्र लागतात तेवढेच आमच्याकडे असतील आणि भविष्यामध्ये भारत अण्वस्त्रांची परीक्षण किंवा चाचणी करणार नाही. परंतु पाकिस्तानने अण्वस्त्र धारण करून देखील अशा प्रकारचं धोरण घोषित नाही केलं. त्यामुळे पाकिस्तान आम्हाला सातत्याने ब्लॅकमेल करत राहिला. म्हणून भारतीय संसदेवरती जैश ए मोहम्मदकडनं दोन हजार एक मध्ये दहशतवादी हल्ला झाला. त्यानंतर अगदी पुलवामा, उरी पासून तर अगदी पहलगामपर्यंत सातत्याने भारताचं रक्त सांडण्याचा प्रयत्न ह्या दहशतवादी संघटना करत होत्या आणि आम्ही ह्या मानसिक दबावामध्ये होतो, ज्याला सायकोलॉजिकल रिस्ट्रेन आपण म्हणतो, स्ट्रॅटेजिक रिस्ट्रेन म्हणतो, की आपण जर काही पाकिस्तानच्या विरुद्ध कारवाई केली तर पाकिस्तान प्रतिहल्ला करेल, अण्वस्त्रांचा वापर करेल, मोठं नुकसान होईल. दोन्ही अण्वस्त्रधारी देश आहेत. परंतु असं करत गेल्यामुळे सातत्याने पाकिस्तानचं फावलं आणि पाकिस्तानला असं वाटतं की भारत दबतो आहे, परंतु हा बदललेला भारत आहे याचा संदेश पाकिस्तानला देणं अत्यंत गरजेचं होतं. त्यामुळे यावेळेला आपण ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हा संदेश त्यांना दिलेला आहे आणि पहिल्यांदा भारताच्या पंतप्रधानांनी अधिकृतपणे भारताचं धोरण काय असेल भविष्यामधलं हे स्पष्ट केलेलं आहे. एक तर आम्ही न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंगला बळी पडणार नाही. दुसरं, दहशतवादी संघटनाच नाही तर दहशतवादी संघटनांना समर्थन देणारे जे आहेत, त्यांचे पुरस्कर्ते जे आहेत, त्यांना आर्थिक, नैतिक, राजनैतिक, राजकीय अशा स्वरूपाचं समर्थन देणारे जे आहेत त्यांनाही आम्ही अजिबात सोडणार नाही. आणि आता दहशतवादाच्या संदर्भामध्ये आपण स्पष्ट केलं की हे आमच्या दृष्टिकोनातनं एक युद्धाचं संकेत असते. म्हणजे जर तुम्ही दहशतवादी हल्ला केला तर आम्ही त्याला युद्ध म्हणून गृहीत धरू आणि जसं युद्धामध्ये प्रतिहल्ला केला जातो, त्याचं प्रत्युत्तर दिलं जातं, त्याच पद्धतीने आमचं प्रतिक्रिया असेल. हे पहिल्यांदा अधिकृतपणे स्पष्टपणे आंतरराष्ट्रीय समुदायाला आपण सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की कधीतरी भारताच्या पंतप्रधानांनी पुढे येणं आणि अधिकृतपणे केवळ भारतीय जनतेला नाही तर आंतरराष्ट्रीय समुदायाला ह्या गोष्टी स्पष्ट करणं, याचाच अर्थ आपण आता या बाबतीमधलं आपलं धोरण याचं संहतीकरण, ज्याला आम्ही कोडिफिकेशन असं म्हणतो, ते करायला सुरुवात केली आहे.
सर, अजून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जर बोलायचं झालं तर गेले अनेक वर्ष बोललं जात होतं की युद्धाचं स्वरूप बदललंय. म्हणजे आता गेल्या काही दशकांपासून युद्धाचं स्वरूप बदललंय. ते पारंपरिक युद्ध युद्धभूमीवर खेळलं जाणारं असं ते युद्ध राहिलं नाहीये, तर त्याच्यात अनेक तंत्रज्ञान, नवीन तंत्रज्ञानाचा समावेश झालाय. तर ऑपरेशन सिंदूरमध्ये त्या दृष्टिकोनातून आपल्याला कसं बघता येईल?
नाही, नक्कीच आहे. पारंपरिक युद्धामध्ये साधारणतः आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्स जे आहे ते समोरासमोर येतात. पारंपरिक युद्धाची संकल्पना ही साधारणतः शीतयुद्ध जेव्हा संपलं एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवला त्यानंतर मागे पडली. त्यानंतर आर्थिक परस्परावलंबित्व वाढलं, व्यापारी आर्थिक हितसंबंध महत्वाचे बनले, राष्ट्र आर्थिक विकासाच्या दिशेने मार्गक्रमण करू लागली. त्यामुळे तशानंतर असं युद्ध झालंच नाही. जो अमेरिकेने इराकमध्ये किंवा अफगाणिस्तानमध्ये हस्तक्षेप केला तो एकतर्फी हस्तक्षेप होता. त्यामुळे दोन देशांचं सैन्य समोरासमोर आलंय असा प्रकार होताना दिसत नाही. मात्र एक गोष्ट मी आवर्जून सांगू इच्छितो की जेवढी हानी कदाचित दुसऱ्या महायुद्धामध्ये पण झाली नसेल किंवा भारत आणि पाकिस्तानच्या यापूर्वीच्या संघर्षात पण झाली नसेल, तेवढी हानी गेल्या वीस वर्षांमध्ये भारतामध्ये जीवितहानीच्या रूपाने झाली आहे दहशतवादी हल्ल्यांच्या स्वरूपात. म्हणून हे जे दहशतवादी हल्ले आहेत, हा संघर्ष जो आहे तो state versus non state actor अशा प्रकारचा संघर्ष आहे. आणि नॉन स्टेट ॲक्टरची समस्या म्हणजे दहशतवादी संघटनांची समस्या ही सगळ्या जगाला आता भेडसावत आहे. म्हणून मुद्दा असा आहे की आता पारंपरिक युद्धाची संकल्पना मागे पडली. भारत आणि पाकिस्तानमध्ये यापूर्वी एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णवचा कारगिल संघर्ष झाला. त्यामध्ये प्रामुख्याने आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तिघांचाही उपयोग झाला. यावेळेला पहिल्यांदा आपण असं पाहिलं की ड्रोन्स जे आहेत त्यांनी अटॅक करणं, क्षेपणास्त्रांनी अटॅक करणं, रडार सिस्टम जी आहे, एअर डिफेन्स सिस्टम जी आहे त्या स्वरूपांनी समोर येणं, हा जो प्रकार आहे याच्या माध्यमातून नव्या युगामध्ये कशा पद्धतीने युद्ध लढली जातील याचे एक पद्धतीने संकेत मिळतात. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला प्रामुख्याने आपली संरक्षण सज्जता वाढवत असताना अशा जे आधुनिक उपकरणं जी आता युद्धामध्ये, संघर्षामध्ये वापरली जात आहेत त्यांचा उपयोग कशा पद्धतीने करता येईल हा अत्यंत महत्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा सायबर वॉरफेअर सारखा प्रकार आहे. त्या काळामध्ये अनेक सायबर अटॅक्स हे पाकिस्तानकडनं गेल्या महिन्याभरामध्ये आपल्याकडे अनेक गव्हर्नमेंटच्या साईट्सवर म्हणा, महत्वाच्या साईट्सवरती करण्याचे प्रयत्न झाले. त्यामुळे या बाबतीमध्ये देखील सायबर वॉरफेअरचे जे सगळ्या टॅक्टिक्स आहेत त्याविषयी त्याच्या प्रोटेक्शनच्या संदर्भामध्ये आपल्याला येत्या काळामध्ये लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं राहणार आहे. मला असं वाटतं की ऑपरेशन सिंदूर हा अनेक दृष्टिकोनातनं अनेक नवीन गोष्टी हे आपल्याला शिकवून जाणार आहे. भविष्यामधले संघर्ष, कारण आपण सातत्याने संघर्षमय परिस्थितीमध्ये आहोत, कारण आपला शेजारी असा आहे, जसं अटल बिहारी वाजपेयी म्हणायचे की आपला शेजारी आपल्याला निवडता नाही येत, त्यामुळे पाकिस्तान हा आपला शेजारी आहे आणि त्याच्याकडनं त्रास होत राहणार.
खरं खरं.
त्या दृष्टिकोनातून येत्या काळामध्ये बदलत्या युद्ध समीकरणाचं आकलन करून त्या दृष्टिकोनातून आपली संरक्षण सज्जता वाढवणं आपल्यासाठी गरजेचं राहणार आहे.
सर, ऑपरेशन सिंदूर दरम्यान आणखीन एक गोष्ट ठळकपणे समोर आली, ती भारतीय सैन्य दलातला महिलांचा सहभाग. त्या दृष्टीने तुम्हाला किती महत्वाचं वाटतं ऑपरेशन सिंदूर?
नाही, निश्चितच अत्यंत महत्वपूर्ण बाब आहे, उल्लेखनीय बाब आहे. आज आपण महिलांचा जवळपास सर्वच विकासाच्या क्षेत्रामध्ये वावर आपण पाहतो आहोत. पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहेत. आज आपल्या लोकसंख्येपैकी पन्नास टक्के लोकसंख्या ही महिलांची लोकसंख्या आहे. पण संरक्षण क्षेत्र एक असं होतं की जे प्रामुख्याने आतापर्यंत पुरुषप्रधान असं आपल्याला म्हणता येईल अशा दृष्टिकोनात नव्हतं. कारण फील्डवरती महिला कशा उतरणार, टँक्स कशा हँडल करणार, एअर फायटर जेट्स कसे हँडल करणार, त्याच्यानंतर आर्टिलरी म्हणजे तोफखाने कसे हँडल करणार, अशा अनेक बाबी त्यामध्ये होत्या की ज्यामध्ये महिलांना कशा पद्धतीने इंट्रोड्यूस करता येईल. मात्र आपण तो एक नवीन पायंडा जगापुढे घालून दिला आणि या संपूर्ण संघर्षामध्ये फ्रंटला आणि बॅकडोरला सुद्धा, कारण दोन्ही पद्धतीने संघर्ष असतो, त्याचं ज्या पद्धतीने एकूणच सिस्टम म्हणून त्याचा एक अनालिसिस जो करावा लागतो किंवा कंट्रोलिंग असतं त्यामध्ये देखील महिला होत्या, फ्रंटला देखील, वॉर फ्रंटला देखील महिला होत्या. तर मला असं वाटतं की एकूणच विकसनशील देशांसाठी आपण एक पायंडा घालून दिलाय. फिफ्टी पर्सेंट ह्युमन रिसोर्स तुमच्याकडे महिलांचा ह्युमन रिसोर्स आहे. तर मला असं वाटतं की त्यांच्या या क्षमतेचा वापर भविष्यामध्ये भारताच्या संरक्षण सज्जतेसाठी उत्तम पद्धतीने करता येईल याचे काही ज्याला आपण उदाहरणं ही या पहलगाम नंतरच्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान आपल्याला मिळालेली आहेत. आणि मला असं वाटतं की ते एक उत्तम संकेत आहे आणि एक नवीन ज्याला आपण म्हणू की पायंडा म्हणा किंवा एक नवीन उदाहरणं म्हणा आणि एक नवीन प्रवाह ज्याला आपल्याला उत्तम पद्धतीने म्हणता येईल की आता आपल्या संरक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला येत्या काळात दिसून येईल.
त्या दरम्यान ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान झालेल्या पत्रकार परिषदा आणि त्याच्यामध्ये दोन आपल्या सैन्य दलातल्या महिलांनी केलेलं प्रतिनिधित्व आणि त्यानंतर तिन्ही सैन्य दलांच्या डीजीएमओनी ज्या पत्रकार परिषदा घेतल्या आणि त्याच्यात अत्यंत संयतपणे व्यवस्थित सॅटेलाइट पिक्चर्सच्या माध्यमातून पुरावे ठेवले संपूर्ण जगासमोर, त्याचं किती महत्व आहे आणि त्याची आवश्यकता असते का दरवेळी?
हे बघा, ज्या वेळेला पहलगामचा दहशतवादी हल्ला झाला तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिन्ही सैन्यदल प्रमुखांबरोबर बैठक घेतली आणि त्यानंतर त्यांनी याची घोषणा केली की आम्ही पूर्णपणे स्वातंत्र्य हे आमच्या सैन्य दलाला देतो आहोत. आमच्या सैन्य दलांनी आता पुढची लाईन ऑफ ऍक्शन ठरवायची. आम्हाला दोन पद्धतीने ह्या गोष्टी घडून पाहिजे आहेत असंही त्यांनी स्पष्ट केलं. एक तर असं आहे की ज्यांनी पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याला अंजाम दिला, आमच्या निष्पाप नागरिकांचं ज्यांनी बळी घेतलंय त्यांना शंभर टक्के कोणत्याही शिक्षा झालीच पाहिजे. आणि दुसरं प्रतिरोधनाचं साधन ज्याला आम्ही म्हणतो, जे आम्ही इंडस वॉटर ट्रिटीच्या माध्यमातून पुढे आणलं, या दोन्ही गोष्टी करायच्या आहेत. त्या कशा करायच्या, त्यासाठी वेळ कोणती ठरवायची, काळ कोणता ठरवायचा, यासाठी आम्ही पूर्ण स्वातंत्र्य आमच्या तिन्ही सैन्य दलाला देतो आहोत. राजकीय नेतृत्व आणि भारताची जनता तुमच्या पाठीशी असेल, पण हा कॉल कोण घेईल? हा सैन्य दल घेईल. त्यामुळे ज्या वेळेला राजकीय नेतृत्व, आपलं लक्षात ठेवा, आपण लोकशाही देशप्रधान आहोत, आपल्याकडे संरक्षण दलावरती राजकीय नियंत्रण आहे आणि ते फार महत्वाचं आहे. म्हणजे राजकीय नेतृत्वाचं जे नियंत्रण आहे. आपल्याकडे लष्कर सत्ता चालवत नाही, जो पाकिस्तानमध्ये प्रकार आहे. भारतामध्ये अत्यंत सक्षम अशा प्रकारची लोकशाही आहे त्यामुळे पॉलिटिकल एक्झिक्युटिव्ह जे आहेत ते आपल्याकडे लष्कराच्या बाबतीमधले महत्वपूर्ण निर्णय, म्हणजे आपले सन्माननीय राष्ट्रपती हे आपल्या युद्धाच्या बाबतीमधले किंवा महत्वाचे निर्णय जे आहेत, लष्करी निर्णय, हे घेण्याचा अधिकार भारताच्या राष्ट्रपतींना आहे. तर त्यामुळे जेव्हा आम्ही राजकीय नेतृत्व सैन्य दलाला स्वातंत्र्य देतं तेव्हा सैन्य दलाने काय कारवाई केली हे स्वतः त्यांनी सांगितलं पाहिजे. म्हणजे त्यांच्या बिहाफमध्ये राजकीय नेतृत्वाने सांगण्यापेक्षा खुद्द ज्यांनी वॉर फ्रंटला काम केलं, ज्यांनी तो अनुभवलं, ज्यांनी ह्या सगळे हल्ले यशस्वीरित्या पूर्ण केले, ज्यांनी पाकिस्तानला धडा शिकवला, ज्यांनी दहशतवादी प्रशिक्षण दळ उद्ध्वस्त केली, ज्यांनी शंभर दहशतवाद्यांना ठार केलं, त्यांनी स्वतः सांगितलं पाहिजे.
काम खरंय
आणि म्हणून यावेळेला पहिल्यांदा लष्करी अधिकारी पुढे आले, डीजीएमओ पुढे आले आणि त्यांनी कशा पद्धतीने ऑपरेशन सिंदूर हे यशस्वीपणे राबवलं, कशा पद्धतीने शत्रूला नामोहरण केलं, या सगळ्या गोष्टी भारतीय जनतेला सांगितल्या. त्यामुळे एक पद्धतीची विश्वासाचं नातं हे आपल्या सैन्य दलामध्ये आणि भारतीय जनतेमध्ये निर्माण झालं आणि हे फार गरजेचं आहे. आणि त्यानंतर शेवटी राजकीय नेतृत्व पुढे आलं, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढे आले आणि मग त्यांनी देशाला संबोधून भाषण केलं. तर ही जी स्टेप आपण फॉलो केली, एक पद्धतीचा आदर्श आम्ही घालून दिला की आम्ही सैन्य दलाला स्वातंत्र्य दिलं, सैन्य दलांनी त्या स्वातंत्र्याचा पूर्णपणे उपयोग सकारात्मक पद्धतीने करत शत्रूला धडा शिकवला आणि मग नंतर सैन्य दल आमच्या भारतीय जनतेला सांगता आहे की कशा पद्धतीने ऑपरेशन राबवलं गेलं. मला असं वाटतं की हा हेल्दी डेमोक्रेसीचा, ट्रान्सपरंट डेमोक्रेसीचा एक अत्यंत उत्तम नमुना आहे आणि तो त्याच पद्धतीने झाला पाहिजे.
खरंय खरंय
आणि त्यामुळे एक विश्वासाचं नातं आपल्या सैन्य दलामध्ये आणि भारतीय जनतेमध्ये निर्माण झालं असं मला वाटतं.
खरं. शैलेंद्र सर, एकूणच ऑपरेशन सिंदूर आणि त्याचं यश आणि त्या ऑपरेशन सिंदूरमुळे बदलत्या भारताची जी प्रतिमा किंवा जी भूमिका जगासमोर निर्माण झाली आहे त्याबद्दल आपण खूप विस्ताराने आमच्या श्रोत्यांना खूप बहुमोल माहिती दिली. तुम्ही आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि या विषयावर खूप मनमोकळा संवाद साधलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.